हो, नको चावू बाळा. दादा.
म्हणलं त्याला हातून कापू जाळी कापून सोडावा.
अगं मग तू का नाही आली, तू का नाही आली सांग मला. तिकडे काय अडचणच आहे, धामणच आहे.
कोणतं धामण आहे का? हम्म. त्याला असं वर घेता येते, पण ते असं वडू का इकडे वडून घेते इकडे.
हा. हाय हाय. कधी अडकली काय अंदाज?
आता काय आत्ता पाहिलं, पहिले अडकली त्याची एक, तिच्यापेक्षा बारीक होती.
हा
आम्ही ती जाळी कट केली, सोडून दिली, पण आता हे लईच अडकली.
हा हा. तर बाजूचा एरिया बघा मित्रांनो कसा आहे, पूर्ण नाली आहे आणि बाजूला ही जाळी लावली दादांनी. त्यांच्या ह्या जाळीमध्ये साप अडकलेला आहे. खूप असा मोठा धामण जातीचा साप अडकलाय, त्याची आपण सुटका करण्यासाठी आलोय. तर आता ह्याला आपण रेस्क्यू करून घेऊ आणि दादांचं म्हणणं असेल तर इथंच आपण लगेच रिलीज करू, कारण इथे भरपूर असतील, त्यांचाच एरिया आहे आणि त्यांच्याच एरियातून आपण त्यांना न्यायचं. इथे काय दादांना काय प्रॉब्लेम नसेल तर आपण त्याला इथे मुक्त पण करू. हो हो राजा, चावू नको, बाईकवर येते माहितीये मला. अरे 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 अरे, चावायचं नाही. हो हो हो, घाबरलंय, चिडलंय. अरे हे बघ,
वाकडी तिकडी होतीच ना.
चावती ती अजून दादा.
हा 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 तोंडाच्या टायमात तिथं धरा, मग कापा वाटलं असेल.
हो, नको चावू बाळा.
कुणी मागे येईल हा?
चावतीच ती काय अजून मान फुलून. तिला काय माहिती आपण वाचवायला आहे का, आहे का त्या का तिचं चाललंय, मला चावायचाच उद्योग चाललाय तिचा. आता तिला काय माहिती.
आता बरोबर आपण कसं चावल्यावर काय तिथं तोंड एकदा नाही हे करा.
शरीर नाहीये पण
येईल आता, लूज झाली बघा, आता मागं फिराल बरं का ती.
<laughs> फिरणार ती चावणार आता ती.
येईल बरं का अंगावर सुटते तर जाडी.
इकडे थांबा
होय दादा, देऊ का सोडून इकडे तुला?
आणि घेऊन जाणार, लय त्रास देते काय मत अडकते.
हा, काय हो इथं कसं आहे एरिया, असू दे की, मी रोज येते तुमच्याकडे काढायला.
अहो ते रोजच अडकते, रोजच अडकते बिचारी मारायची. द्या की जाऊ दे की तिकडं कुठं तरी सोडा दुसरीकडे.
नको ना हो दादा,
काय होतंय ती बिचारी रोज अडकते, तो एका दिवशी मरायची आम्ही नसताना. आता दिवाळी आठ दिवस गेलो तिथं कोण तिला बघायला आहे. त्या हिशोबाने अडकली होती, सोडून दिलं, जीवदान दिलं.
आता तिला अद्दल घडली ना.
काय आपल्याला एखाद्या मुख प्राणी मारा तात्या साहेब मुख प्राणी माराय बरोबर नाही वाटत. ती कायम अडकते मॅडम इथं.
चल बाय, आता चावू नको तुला, काढलंय ना मी.
हं? काय एखादा प्राणी मारणं चांगलं नाही ना वाटत.
काय हो, कशाला मारायचं दादा?
हा म्हणून तर म्हणलं ना.
काय करतात बिचारे, त्यांचं जीवन त्यांनी जगायचं का नाही?
हा मग तेच विषय होतो. पण आता आता आपण दोन तीन दिवस बाहेर असलो मरण ना ती बिगर पाण्याने ती.
जगण्याचा अधिकार नाही का त्यांना? हं? सापापेक्षा विषारी माणूस आहे. माणसांची लोकसंख्या एवढी झाली.
नाही नाही पण आता तुम्ही सांगा, आता बघितलं म्हणून ठीक आहे. आता दोन दिवस दुकान बंद असते तर म्हणून म्हणलं तिला कुठं ते दुसरीकडे सोडा.
हा, आधी आधी घर नाही तर आधी खूप चावत होती, खूप चावत होती आधी, आता एकदम शांत झाली आहे बघा.
नाही ना पा वर नेली असतील पण इकडं
आणि जखम काहीच नाही, मी तिला पूर्ण चेक केलंय. अं, एक रुततो ना दोरा, तसं तिला पोटाला रुतलाय, पण ती जखम वगैरे काही नाहीये.
त्यांनी नेली असतील वर.
बघा किती शांत झाली. आधी किती चावत होती मला आतमधून.
हा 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 कारण आम्ही असं काही नाही करीत.
म्हणजे त्यांना त्रास जाणवला तरच ते चावतात, अन्यथा ते आपला चावा घेत नाही, घाबरट असतात.
ठीक आहे.
आता त्याला बॅगेमध्ये पॅक करते, जास्त काही माहिती तुम्हाला देत नाही. चला आता दादा काय, दादा दादांचं म्हणणं आहे की लय वेळा इथं जाळीत अडकली, आम्ही त्यांना लय तिला लय वेळा काढलीये, पण ते सारखे अडकतात आणि त्यांचं काही घर नाही, दुकान आहे, सॅटर्डे संडे बंद असतं.
हा उगाच मारायची हो, एवढ्या दिवस तिला जीवदान दिलंय,
कधी अडकली आणि त्यांचं लक्ष नाही गेलं, त्यांचं म्हणणं आहे ती मरून जाईन, म्हणून तुम्ही हिला घेऊन चांगल्या ठिकाणी मुक्त करा.
आता हे तुम्ही काय करता याला?
मला तर म्हणलं इथं सोडते तिथं.
कुठं म्हणजे परत यायला परत यायला.
परत अडकते हो, त्यामुळे नाही तर सोडायला काय नाही. ती तिथं ती अडकली की मरण.
तुम्ही सांगा कुठं नेऊ हिला,
आता तुमच्या हिशोबाने बघा कुठं तरी.
तुम्ही सांगा ना.
आता बंगल्यात पलीकडे तिकडे.
नाही नाही नाही.